तुझ्यासारखा जोडीदार सापडायला भाग्य लागतं. तुला भेटले आणि स्वतःशीच नव्यानं ओळख झाली. तुझ्या सोबतच खऱ्या अर्थानं जगायला शिकले. ह्याच जन्मी काय, पुढच्या साता जन्मात मला तूच माझ्या आयुष्याचा जोडीदार म्हणून हवाय.
तुझी बाय मी तुझी प्रिन्सेस, औंधा लगीन तू करशील का? तुझी बाय मी तुझी प्रिन्सेस, माझा नवरा तू होशील का? तुझी बाय.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्हाला देखील अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तेही मराठीमधून शिकण्यास इंटरेस्ट असेल तर मित्रांनो तुम्ही आपले जे काही चॅनल आहे तर त्याला सबस्क्राईब करून टाकायचं आहे. तर मित्रांनो आपले जे काही चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जो काय पुढचा व्हिडिओ अपलोड करणार आहे तर तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो आपलं अशा प्रकारे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, आपलं जे काही व्हिडिओचे मटेरियल तुम्हाला आता पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनला ओपन करून घ्यायचं आहे. त्याला ओपन करून घेतल्याच्यानंतर सिम्पली जे काय बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट अशा काही लिंक असतील तर त्याही तुम्ही डाउनलोड करून जे काय आपलं अलाइट मोशन आहे त्याच्यात इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट करून घेतल्याच्यानंतर त्याच्या खाली स्क्रोल करायचं आणि जे काय ऑल मटेरियल असं काही फोल्डर आहे तर त्याचीसुद्धा लिंक आहे तिथं, तर त्या लिंकवर क्लिक करायचं आणि जे काय व्हिडिओचे मटेरियल आहे तर ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. डाउनलोड करून घेतल्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, तिथून जर काय प्रॉब्लेम वगैरे आला तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन व्हायचं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे, तिथे जावा आणि तुम्ही टेलिग्रामला जॉईन करा, जेणेकरून व्हिडिओचे जे काय सर्व मटेरियल असेल ते अगदी फ्रीमध्ये डाउनलोड करता येईल. तर मित्रांनो आजचा जो काय व्हिडिओ आहे ते एडिट करण्यासाठी आपल्याला बीटमार्क प्रोजेक्ट जे काय ते ओपन करून घ्यायचे. ओपन करून घेतल्याच्या नंतर बघू शकता अशा प्रकारे जे काही लिरिक्स वगैरे आहेत तर ते मी क्रिएट केले ते अशा प्रकारे तुम्हाला दिसून जातील. परंतु तुम्हाला जर यातल्या कुठली लेअर वगैरे आली नाही तर त्याच्यासाठी मी तुम्हाला आपल्या मटेरियलसोबत ही जे काय लिरिक्स आहेत तर त्याचा एक व्हिडिओ क्रिएट करून दिलेला आहे, तर तो तुम्ही इथं ॲड करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे ज्या काही लिरिक्स आहेत तर ते लिरिक्स तुम्हाला येऊन जातील. तर नंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्टार्टला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, मीडिया ऑप्शनवरती क्लिक करून जो काय मी फोल्डर दिलेला आहे तुम्हाला अशा प्रकारचा तर तो तुम्ही डाउनलोड करून घ्या. डाउनलोड करून घेतल्याच्यानंतर तुम्ही इथं तुमच्यासुद्धा इमेजेस ॲड करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही वाली जी काही इमेज आहे तर तिला इथं सर्वप्रथम ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर बघू शकता अशा प्रकारे जे काही इमेजवरती क्लिक करायचं आणि हे जे काही लेअर आहेत तर त्या लेअरच्या खाली अशा प्रकारे ॲड करून द्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे जे काय आहे त्या लिरिक्स दिसून जातील. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, इमेजवरती क्लिक करायचं आहे. हा जो काय ॲरो आहे त्याच्यावर क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत हा जो ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक ही जी इमेज वाढवून घ्यायची आहे क्लिक करून. अशा प्रकारे ॲड केल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला आता स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्याच्यानंतर ही जी काही इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, ॲड इफेक्टवरती क्लिक करून तुम्हाला इथं सिच्युएशन जो काय सिच्युएशन अँड व्हायब्रन्सी जे काय इफेक्ट आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर याला पूर्णपणे अशा पद्धतीने मायनस करून टाकायचं आहे. मायनस केल्याच्यानंतर इथं जो काही छोटासा ॲरो आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. नंतर ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि जो काय आपला विंटेज इफेक्ट आहे त्याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे तो सुद्धा इफेक्ट ॲड होऊन जाईल. त्याच्यानंतर ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि स्पॉट कलर नावाचा जो काही इफेक्ट आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करून तो ॲड करून घ्यायचा. बघू शकता अशा प्रकारे त्याची काहीशी सेटिंग ठेवून टाकायची, चेंजेस करायचे नाहीत. त्याच्यानंतर तुम्हाला ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आणखीन एकदा आणि जो काय आपला हा जो काय ग्लो इफेक्ट आहे तर तो तुम्ही इथे ॲड करू शकता. अशा प्रकारे ॲड झाल्याच्यानंतर बघू शकता त्याचीसुद्धा सेटिंग काहीशी अशा प्रकारे थोडीशी असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, सिम्पली ही जी काही इमेज आहे ती इमेजची ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटी जी काय आहे तर ती तुम्हाला इथं 80 करून ठेवायची आहे. बघू शकता अशा प्रकारे 80 ठेवल्याच्यानंतर व्हिडिओमध्ये जे काही लिरिक्स वगैरे आहेत ते एकदम व्यवस्थितरित्या दिसून जातील. तर त्याच्यानंतर तुम्हाला ॲरोच्या मदतीने ही 17.27ची जी काय बीट आहे तर तिथं येऊन जायचं आहे. आल्याच्यानंतर तुम्हाला सिम्पली प्लसवर क्लिक करायचं, मीडिया ऑप्शनवर क्लिक करून जेवढ्या काही मी तुम्हाला इमेजेस दिलेल्या आहेत तर त्या इथे ॲड करून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे इमेजवरती क्लिक करायचं, हा जो काय ॲरो आहे त्याच्यावर क्लिक करून हा जो इथं ऑप्शन आहे तर याच्या ऑप्शनच्या मदतीने पुढचा पार्ट जो काय एक्स्ट्रा आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. सिम्पली प्लसवर क्लिक करून मीडिया ऑप्शनवर क्लिक करून ह्या ज्या काही इमेजेस आहेत त्या अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. बघू शकता प्लसवर क्लिक करायचं आहे, मीडिया ऑप्शनवर क्लिक करून. तर मित्रांनो अशा प्रकारे ज्या काय आपल्या सर्व इमेजेस आहेत तर त्या तुम्ही ॲड करून घ्या मी दिलेल्या, अदरवाईज तुम्ही तुमच्यासुद्धा ॲड करून घ्या. तर मित्रांनो आपला जो काय व्हिडिओ आहे तो मोठा होणार नाही, त्याच्यामुळे मी जे काय व्हिडिओच्या इमेजेस आहेत तर त्या अशा प्रकारे व्यवस्थितरित्या ॲड करून घेतो, तुम्हीसुद्धा घ्या जेणेकरून आपला व्हिडिओ मोठा होणार नाही. परंतु मित्रांनो त्याच्या आधी तुम्हाला सांगतो, प्लसवर क्लिक करायचं, मीडिया ऑप्शनवर क्लिक करून ही जी काय अशा प्रकारची कट साईड इमेज आहे तर तिला फुल स्क्रीन करण्यासाठी तुम्हाला इथे 3 डॉटवरती वर एक कोपऱ्यात क्लिक करायचं आहे, फिल कंपोजिशन एरिया क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनवर क्लिक करायचं आहे आणि ही जी काही इमेज आहे तिला बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थितरित्या सेंटरला ॲड करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर हा जो काय एरो आहे त्याच्यावर क्लिक करून ह्या ऑप्शनच्या मदतीने पुढचा जो काही इमेजचा एक्स्ट्रा पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने जे काही सर्व इमेजेस आहेत तर त्या तुम्ही ॲड करून घ्या आणि मी सुद्धा घेतो, कारण व्हिडिओ जो काय आपला आहे तो खूप मोठा होणार नाही, त्याच्यामुळे आपल्या जे काही इमेजेस आहेत ते ॲड करून घ्या. तर बघू शकता अशा प्रकारे जे काय आपले इमेजेस आहेत तर ते मी ॲड करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे जे काय आपल्या सर्व इमेजेस ॲड झाल्याच्यानंतर आता सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, स्टार्टला येऊन जायचं. स्टार्टला आल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, सिम्पली इथून बॅक यायचं आहे आणि जो काय शेक इफेक्ट मी दिलेला आहे तर तो अशा प्रकारे तो काय प्रोजेक्ट तो मी ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर सिम्पली ही जी काय पहिली इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट करून घेतल्याच्यानंतर जो काय आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे तर त्याला ओपन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पहिल्या बीटवर अशा प्रकारे येऊन जायचं आहे, जी काय 17.27 आहे त्याच्यावर आल्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला जी काय इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इमेजवरती क्लिक केल्याच्यानंतर इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवरती क्लिक केल्याच्यानंतर पेस्ट इफेक्ट करून टाकायचा आहे. त्याच्यानंतर दुसरी इमेजवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून टाकायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला आता काय करायचं आहे, इथं जिथपर्यंत आपले 21.21 आहे तर त्या बीटपर्यंत हा जो काय आपण कॉपी केलेला इफेक्ट आहे तर तो पेस्ट करून द्यायचा आहे. सिम्पली मित्रांनो त्यालासुद्धा तुम्ही ॲड करून घ्या आणि मी सुद्धा घेतो, जेणेकरून आपला जो काय व्हिडिओ आहे तो खूप मोठा होणार नाही. तर तुम्हीसुद्धा 21.21 या बीटपर्यंत अशा प्रकारे जो काय आपला इफेक्ट आहे तो ॲड केलेला असेल. त्याच्यानंतर सिम्पल इथून बॅक यायचं आहे. ते बॅक आल्याच्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि जी काय दुसरी इमेज आहे तर त्याच्यावर अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि जे काही थ्री डॉट आहेत त्याच्यावर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट करून घेतल्याच्यानंतर सिम्पली आपला जो काय बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे आणि जे आपण 21.21 पर्यंत इफेक्ट ॲड केलेला होता तर त्या बीटपासून जे काय पुढच्या जे काय अशा प्रकारे छोट्या इमेजेस आहेत एवढ्या म्हणजे 23.2पर्यंत त्या सर्व बीट ना आता जो काय आपण इफेक्ट कॉपी केलेला आहे 2 नंबरचा तर तो सिम्पली 21.21 पासूनच्या ज्या काही पुढच्या इमेजेस आहेत तर त्या सर्व इमेजेसला आपला जो काय आता इफेक्ट कॉपी केलेला आहे 2 नंबरचा तर तो पेस्ट करून द्यायचा. तर मित्रांनो यालासुद्धा पेस्ट करून घ्या. तर 23.2 या बीटपर्यंत तुम्ही अशा प्रकारे जो काय आपला शेक इफेक्ट आपण कॉपी केलेला होता तर तो अशा पद्धतीने पेस्ट केला असेल. त्याच्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, सिम्पली इथून बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून जो काय आपली तिसरी इमेज आहे त्याच्यावर क्लिक करून त्याचा जो काय इफेक्ट आहे तो इथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्याच्यानंतर सिम्पली आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि जेवढ्या काय राहिलेल्या इमेजेस आहेत बघू शकता अशा प्रकारे जे काय शेवटचे आपल्या राहिलेले इमेजेस आहेत 23.2 या बीटपासून ज्या काय राहिलेले इमेजेस आहेत तर त्यांना हा जो काय आपण तिसरा इफेक्ट कॉपी केलेला आहे तर तो इथून पेस्ट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे सर्व इमेजेसला जो काय आपण आता इफेक्ट कॉपी केलेला आहे तर तो सुद्धा पेस्ट करून घ्या, जेणेकरून व्हिडिओ आपला भावांनो मोठा होणार नाही आणि कमी वेळात तुम्हाला आपला जो काय आजचा व्हिडिओ आहे तर तो एडिट करून होईल. तर बघू शकता अशा प्रकारे ज्या काही सर्व इमेजेस राहिलेल्या होत्या तर त्यांना मी इमेजवरती अशा प्रकारे आपला जो काही इफेक्ट कॉपी केलेला होता तर तो पेस्ट करून टाकलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता सिम्पली काय करायचं आहे, 17.27 या बीटवर येऊन जायचं आहे. 17.27 या बीटवरती आल्याच्यानंतर सिम्पली आता तुम्हाला प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडिया ऑप्शनवरती क्लिक करून जो काय मी हा शॅडो इफेक्ट दिलेला आहे, सॉरी शॅडो PNG दिलेली आहे तर तिला इथं तुम्ही ओपन करून घ्यायचं. त्याच्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करायचं, फिल कंपोजिशन एरिया करून ह्याला जे काय आहे ते थोडंसं अशा प्रकारे मूव्ह अँड ट्रान्सफरच्या मदतीने खाली स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ही जी काही लेअर आहे तिलासुद्धा शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला आहे तिथं 17.27 या बीटवरती येऊन जे काय मी ही PNG दिलेली आहे तर तिला तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे काही थोडीशी क्यूटनेसमध्ये जी काही आपली PNG आहे तर ते ॲड होऊन जाईल. त्याच्यानंतर हिला थोडंसं छोटंसं करून घ्या. छोटं केल्याच्यानंतर तुम्ही हिला बरोबर व्यवस्थितरित्या अशा प्रकारे जे काय सेंटरला ॲड करून घ्या. सेंटरला ॲड केल्याच्यानंतर त्यासुद्धा PNGला अशा प्रकारे शेवटपर्यंत वाढवून घ्या. वाढवून घेतल्याच्यानंतर तुम्हाला आता सिम्पली काय करायचं आहे, स्टार्टला यायचं आहे आणि जो काय तुमचा लोगो असेल तर जो कोणत्या फोल्डरमध्ये असेल त्या फोल्डरला इथं ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर सिम्पली तो काय लोगो असेल तो अशा प्रकारे ॲड करून त्याला मूव्ह अँड ट्रान्सफरच्या मदतीने थोडंसं छोटं करायचं आहे. छोटं केल्याच्यानंतर बघू शकता याला तुम्ही कुठेही व्हिडिओमध्ये ॲड करू शकता. तर बघू शकता मी अशा प्रकारे व्हिडिओच्या बरोबर वरती अशा प्रकारे सेंटरला ॲड करून घेतो. अशा प्रकारे आपला जो काय लोगो आहे तर तो ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्यानंतर सिम्पली त्या लोगोलासुद्धा शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्या. वाढवून घेतल्यानंतर त्याची ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटी जी काय आहे तर ती 70 ठेवून टाका. त्याच्यानंतर तुम्हाला शेअर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. शेअर या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर व्हिडिओची जी काय रेझोल्युशन आहे ते 180p किंवा 720p ठेवून एक्सपोर्ट या बटनावर क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ जो काय आपण एडिट केलेला आहे तर तो तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह.